सामान्य माणसाचा व्हावा विकास यासाठी आहे सारा आटास. वचनाची केली या पूर्ण खास, तडजोड नाही अजून यात. सावंत साहेबाला आपल्या नेत्याला निवडून देण्याचा मार्ग चांगला. नाव एकाच मुखात सावंत साहेबाच्या कार्यात. या जनतेत दिन रात झटून कार्य केलं या जनतेत. ए आला रे आला वासुदेव आला. येऊ ध्यानात सारे चला सावंत साहेबाच्या कार्याला. ए पटलय मनाला मतदान करूया बाणाला.
वासुदेव समाजाला भरपूर मदत केली. सावंत साहेबांना वासुदेवाला कधी मदत करतात. सावंत साहेबाचं कार्य चांगलं आहे, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे. शेतीमालाला परत तुम्हाला शेतीसाठी पाणी, शिळा उपसा सिंचन असन, बाकीच्या कामामध्ये सावंतसाहेब वासुदेवाचं कुठलं कार्य असलं तर नाही म्हणत नाहीत, कुठल्या कार्याला लगेच येतात. सावंतसाहेब दत्तांना ही चांगली माणसं ती वासुदेवाला धावून येतात. त्यामुळं आम्ही सावंतसाहेबाचा स्वखुशीनं प्रचार करत आहे.
की भूम परांडा वाशी तालुक्याचे डॉक्टर तानाजी सावंत, सावंत साहेबाचा विकास चांगला आहे तिन्ही तालुक्यात. शेतरस्ता असतील, बाकीचा जे विकास आहे गोरगरीब जनतेसाठी चांगले आहेत. आरोग्यासाठी एखादा माणूस जर आजारी पडला सर्वसामान्य आणि त्यांच्यापर्यंत त्यांचा निरोप गेला किंवा माणूस गेला तर त्यासाठी सुद्धा ती मदत करतात. यासाठी सर्व जनतेने खुश होऊन आम्ही वासुदेव समाजातर्फे त्यांना आमच्याकडून एक प्रेमाची भेट आहे, वासुदेवाच्या रूपाने त्यांचा प्रचार करतोय. गोवा जनजागृती अशी आहे की सर्वांनी मतदान करावा आणि आपल्या धनुष्यबाणाला निवडून द्यावं.
यासाठी भूम शहरामध्ये आलो.
कुठले आहात तुम्ही?
शिराळा, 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 तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, परांड्याचे.
तुमच्यासाठी काय केले साहेबांनी?
आमच्यासाठी म्हणजे आमच्यासाठी म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेसाठी विकास चांगला आहे त्यांचा आणि विकासाला मत देईल. प्रत्येक माणूस आजचा विकासाला मतदान करणार आहे. आजपर्यंत सगळ्या भरपूर आमदार होऊन गेले, विकास दिसला नाही. तसं ह्या 5 वर्षात त्यांना चांगला विकास केला. प्रत्येक गावात गल्लोगल्ली रस्ते केले, शेतरस्ते केले. सर्वसामान्यासाठी असाच माणूस पाहिजे आपल्या भूम परांडावासी तालुक्यात असा.